जय जय पांडुरंग हरी बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. आज 1 ऑगस्ट बालगंगाधर टिळक म्हणजेच लोकमान्य टिळक यांचा आज पुण्यस्मरण दिवस आहे. तसाच तो लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती देखील आहे. आणि या दोन महत्त्वाच्या महापुरुषांचं एकांचं महापरिनिर्वाण झालं आणि एका महापुरुषाचा उदय झाला या पृथ्वीतलावर. इथं बघा कसं एक अशा पद्धतीने एक रंगसंगती ज्याला आपण म्हणतो की एका पुरुषाचं जाणं आणि दुसऱ्या महापुरुषाचं उदय पावणं, ह्या ज्या घटना होतात ना, ह्या घटनेला ह्या दिवसाला देखील फारच महत्त्व असतं. जेणेकरून 14 एप्रिल आपण पाहतो हाही दिवस सोनियाचाच आहे, नाही का? परंतु तसंच वैशाख पौर्णिमा देखील हा देखील सण सोनियाचाच आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 19 फेब्रुवारी म्हणजे थोडक्यात काय, आता शिवाजी महाराजांच्या जन्मतारखेचा घोळ हा बऱ्याच दिवसापासून होता, तो 19 फेब्रुवारी असा केलेला आहे आणि ती आपण शिवजयंती मानतो महापुरुषाची. तर असं या पृथ्वीतलावर अनेक महापुरुष जन्माला पावलेले आहेत. उदाहरणार्थ श्री संत चोखोबा महाराज 14 जानेवारी आणि त्यांच्याच अभंगामध्ये उल्लेख आहे मकर संक्रांतीचा जन्म म्हणून. आणि सर्वसाधारण मकर संक्रांत हे तिथीनुसार तारखेनुसार 14 एप्रिलला 14 जानेवारी मानण्याचा आपला एक प्रघात आहे. असंच जे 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 महापुरुषांचे जन्म जे असतात ना देवा, ज्ञानेश्वर माऊलीचा जन्मदिवस पहा तुम्ही, श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराजांचा जन्मदिवस पहा तुम्ही. हे जे दिवस आहेत हे पृथ्वीतलावर रोज रोज येत नसतात, रोज रोज उगवतही नसतात. तसंच हा आजचा 1 ऑगस्ट हा महान दिवस आणि ह्या महान दिवसांचं महत्त्व ह्या महापुरुषांच्या एका विशिष्ट स्मरणार्थ पाळला जातो. लोकमान्य टिळकाच्या संदर्भात तो पुण्यमोदन समजा, एक पुण्यस्मरण समजा, आणि अण्णाभाऊ साठेंच्या संदर्भामध्ये तो एक सुवर्ण सूर्योदय समजा.
तर अशा या भाग्यवान दिवसांचं आणि आजच्या व्हिडिओचं मी प्रदर्शन करीत आहे. त्या मानानं आपण माझ्या व्हिडिओला भरभरून प्रतिसाद द्याल अशी अपेक्षा करतो. तदवतच व्यक्ती तितक्या प्रकृती असतात. कोण कशा पद्धतीनं नावं बोटं ठेवतं, कोण कशा पद्धतीनं एक आत्माभिमान बाळगतो, तो आत्माभिमान बाळगणं हाही वेगळा नव्हे. मी गर्व शेको हिंदू आहे हे म्हणण्यासाठी स्वाभिमानाची काही गरज नसते. लक्षात आले का तुमच्या? कोणाला शब्द हा लागला तो लागतच असतो. तर असो, या अशा लोकांकडं लक्ष न देता आपण आपलं इप्सित साध्य करणं, इप्सित साध्य करणं हे आजचं मी माझं कर्तव्य समजून 1 ऑगस्ट या दिवसावर मी आज तुम्हाला बोलत आहे. या जवळच आता 15 ऑगस्ट देखील येत आहे. तो तर आपल्या भाग्याचा, स्वातंत्र्याचा, भारताचा स्वातंत्र्याचा एक सुवर्ण दिवसच आहे. असो, या महापुरुषाला दुसरा महापुरुष भेटला, या महापुरुषाला दुसरा एक महापुरुष भेटला आणि त्या महापुरुषाने काय सांगितलेलं आहे? अरे जग बदल घालून घाव, जग बदल घालून घाव, सांगून गेले मला भीमराव. काय सांगितलं अण्णाभाऊंना? भीमरायाने काय सांगितलं? परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय सांगून गेले? केवळ अण्णाभाऊंना सांगितलं असं नव्हे, तर या तळागाळातील उपेक्षित अशा सर्व समाजातील तरुणांना नव्हे नव्हे तर वृद्धांना देखील, स्त्री पुरुषांना देखील एक संदेश सांगून गेलेला आहे. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. जे शिक्षण तुम्ही घ्याल ते चांगल्या क्वालिटीचं असावं, चांगल्या पद्धतीचं असावं, उत्तम दर्जाचं असावं. चांगल्या शिक्षणातून एक चांगलं संघटन निर्माण होतं, एक चांगलं संघटन निर्माण होतं. आणि योग्य वळणाचं जर संघटन असेल तर तो या प्रतापितांच्या एका मानसिकतेवर आघात घालण्यासाठी संघर्ष देखील करावा लागतो. आज आपण पाहतो खेड्यापाड्यामध्ये अनेक ठिकाणी किंवा शहरी भागात धरा तुम्ही तर अत्यंत अत्याचार असे वाढलेले आपल्याला दिसतात. दलितांवर अत्याचार आहेतच आणि आपण जरी म्हटलो की त्याची तीव्रता कमी आहे, कारण पूर्वीच्या काळामध्ये जो जातीयवाद होता, मी नेहमी नेहमी सांगतो, तो आता राहिलेला नाही. जातीवाद हा ताटात राहिलेला नाही. जातीवाद हा एक ज्याला आपण म्हणतो ना लग्नविधी वगैरे जे याच्या संदर्भात देखील, तर तो राहिलेला नाही. तर हा जातीवाद जो आहे, तो जातीवाद जो आहे तो ताटात नाही ना पाटात नाही, परंतु हा जातीवाद मनामध्ये खदखदत असतो. एका ताटामध्ये सवर्ण व्यक्ती आणि दलित व्यक्ती जेवू शकते, विवाह संबंध होतात. ब्राह्मण कन्या अस्पृश्यांच्या घरी येतात नांदायला, अस्पृश्य कन्या उच्चवर्गीय, ज्याला आपण तथाकथित उच्चवर्गीय म्हणतो, अशा ठिकाणी सुद्धा जातात. आज जर आम्ही जर पाहिली स्थिती, आमच्या मंत्रिमंडळातील खासदारांची, आमदारांची जी वैवाहिक स्थिती जर पाहिली तर सगळ्यांच्या बायका ह्या उच्च वर्णीय ब्राह्मणभृत समाजाच्या आहेत. आणि वावगं काय, म्हणून हा जातीयवाद तुमच्या रोटीत राहिलेला नाही, हा जातीयवाद तुमच्या बेटीतही राहिलेला नाही. हा जातीवाद जो असतो तो अंतःकरणातून, मनातून खदखदत असतो. आणि या खदखदण्या मनाला जर काबूमध्ये ठेवायचं असेल तर तुम्हाला बाबासाहेबांनी जो घाव घालायला सांगितला ना, कुठला घाव? जग बदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव. शिका, संघटित व्हा आणि जे संघटन यशस्वी केलं जातं त्याचा संघर्ष यशस्वी होतो. पण आजकाल काय झालं, शिक्षणाच्या नावाने बोंबाबोंब, कोणी शिकत नाही व्यवस्थित, जास्तीत जास्त 12वीपर्यंत ढकलपास. जरी पुढे गेला असतो तर तो आजकाल तर ते NET, CET काय काय वेगवेगळ्या परीक्षा आलेल्या आहेत, ते पास झाले शिवाय तुम्हाला दुसऱ्या वर्गामध्ये बसता येत नाही. मग इथं काय होतं, इथं त्या मुलाच्या मार्काची टक्केवारी पाहिली जाते आणि मग कोणी बारामतीला जातं, कोणी लातूरला जातं, कोणी सोलापूरला जातो, 2-2 वर्षाचे कोर्स काढतात ते CET, NET हे पास होण्यासाठी. आणि ती एक्झाम इतकं कडक असते की तिला 70-80% पर्यायच नसतो. 40, 42, 47 तर तिथं एक उपायच नाही. मग असं हे स्पर्धात्मक युग आहे, हे स्पर्धात्मक युग आहे. या स्पर्धेमध्ये जर तुम्हाला जर टिकायचं असेल बाबांनो, तर तुम्हाला उत्कृष्ट पद्धतीचं शास्त्रशुद्ध शिक्षणच घेतलं पाहिजे. आणि ही गोम कळाली फक्त ब्राह्मण समाजालाच, कारण ते झिरपणं अद्यापही आमच्या जवळ आलेलं नाही. आणि ज्या लोकांजवळ आलेलं आहे ते लोक IAS झाले, IPS झाले, क्लास 1 झाले, मोठमोठे अधिकारी झाले, परंतु ते लोन मात्र झोपडपट्टीतल्या गरीब दलितांपर्यंत आलेलं नाही. ज्यावेळी हे शिक्षणाचं लोन, उदाहरणार्थ एखाद्या घरातील एखादा एक व्यक्ती IPS झाली, IAS झाली, मोठे हुद्देदार झाली, चांगलं मोठे इंजिनियर झाले, तर तेच आपल्या भावंडाला, नवे नवे चुलत मुलांना, नवे नवे सख्या भावांना देखील दारामध्येच उभा केर करतात. आजही पाहतो आम्ही स्थिती, साहेब बंगल्यात असतात, दोघांचं रक्त एकच असतं, परंतु हा भेदभाव एक नव्यानं वाढवणारा जातीवाद व्यक्त करतो. म्हणून हे सगळं जर सुधारायचं असेल आपणाला तर बाबासाहेबांनी जे पहिलं वचन दिलेलं आहे की बाबांनो तुम्ही शिक्षण घ्या, याचा अर्थ अबकडे नव्हे दिसतोच, तर शिक्षण हे एक ते मानसिकतेचंही शिक्षण असावं, ते सर्व सर्वांगीण विकासाचं शिक्षण असावं. सर्वांगीण बाबतच्या विकासामध्ये जर तुम्ही पूर्ण परिपूर्ण झालात तरच तुमचं संघटन व्यवस्थित होईल. अन्यथा आज आमच्या संघटनेची काय स्थिती आहे? आमच्या संघटनेचे 1760 गट आहेत. कोणी गवई गट, कोणी बीसी कांबळे गट, कोणी दादा गायकवाड गट, कोणी आठवले गट, अजून काय इतके गटतट आहेत रे बाबा बाबा बाबा. मग हे कशाचं परिमाण आहे? तर हे शिक्षण व्यवस्थित न घेतल्याचा हा परिणाम आहे. मग शिक्षण कुठलं? केवळ कॉलेज शिक्षण नव्हे, MBBSचं शिक्षण नव्हे, MBAचं शिक्षण नव्हे. लक्षात आलं का? तर शिक्षण याची व्याख्या ही वेगळ्या स्वरूपात बाबासाहेबांनी जी मांडलेली आहे ती अद्याप कोणालाही कळालेलं नाही, असं तिथं खेदानं मानावं लागतं. जर शिक्षणाचं महत्त्व जर आमच्या पिढीला व्यवस्थित जर पद्धतीनं झालेल्या पिढीकडून जर आम्हाला पोहोच झालं असतं, ते ज्ञान जर इकडं पोहोच झालं असतं, तर कदाचित आजची आमच्या पोरावर सरकारनं फुकट बांधून दिलेल्या समाज मंदिरामध्ये पत्ते खेळण्याची आणि टुकारकी कुटारकी करण्याची पाळी आली नसती. प्रत्येकजण आपापल्या व्यवसायामध्ये व्यस्त झालेला असतो. लक्षात घ्या, एक 8वी 9वी 10वी झाल्या झाल्या मारवाड्याचं पोरगं दुकान टाकून बसतं. मारवाड्याचं पोरगं काय करतं? दुकान टाकून बसतं, व्यवहाराला लागतं, तो व्यवहार शिक्षण घेतो, तो धंदा आपण काय म्हणतो, पिढी जात वंशपरंपरा. अरे पण ही वंशपरंपरा त्यांच्याही अगोदर आपल्या आहे ना. आज तुम्हाला मी सांगतो, जैन धर्म आणि बौद्ध धर्म ही एकाच वेळेस उदयास आलेले दोन पंथ होते, दोन मतं होती. लक्षात आलं का? पण आज जैन समाजाची काय अवस्था परिस्थिती आहे, तो समाज आज भारतातील पूर्ण अर्थव्यवस्था आपल्या हातात घेऊ शकतो.
आणि दुसरा जो बुद्ध समाज आहे, जे बौद्ध समाज आहे, दोघांचा जन्म एकाच ठिकाणी झालेला, बिहारमध्ये झालेला आहे. सम्राट म्हणजे त्यांच्या मतांचा उदय, त्यांच्या मताचा जन्म म्हणतो मी. आणि तसं पावापुरी आणि तुमचे बुद्धगया, राजगृह काय लांब लांब नाहीत, 5-50 किलोमीटरचे हे पंचक्रोशी सगळे ठिकाणं आहेत आणि सगळ्यांना मी दर्शन दिलेलं आहे. तर सांगायचं माझा मतितार्थ एवढाच आहे की आज जैनाची परिस्थिती, जसं पूर्ण भारताचा आर्थिक व्यवस्था त्यांच्या हातात आहे. कोण आहेत जैन? अव्वल दर्जाचे श्रीमंत अशी मंडळी. आणि दुसरीकडे बौद्ध समाज झोपडपट्टीमध्ये गेलेला, दोन वेळचा अन्नाची मिळणारी मुश्किल, अंगावर भरपूर असं वस्त्र नाही, सर्वसाधारण परिस्थिती. आणि मग या समाजामधूनच ज्यानं शिक्षण घेऊन मोठे झाले, ज्याचा आम्ही नेहमी म्हणत असतो, ज्याचा साधा TV गेला आणि रंगीत TV आला, लोक विचारतात की समाजामध्ये काय बदल होतो? अरे काय बदल होतो? अशी सब इन्स्पेक्टरचा इन्स्पेक्टर झाला किंवा सब इन्स्पेक्टरचा किंवा हवालदाराचा सब इन्स्पेक्टर झाला, फौजदार झाला की एक ब्लॅक अँड व्हाईट TV जातो आणि मोठा भिंतीवरचा TV येतो. हे मी माझं पहिल्यापासून 10-15 वर्षापासूनच्या व्याख्यानातील विषय आहे ते. बदल काय झाला? बदल त्याचा एकट्याचाच झाला. जो IAS officer झाला त्यानं आरक्षण सोडलं नाही, आरक्षणाच्या जीवावर आपल्याच पोराला त्यानं अमेरिकेला पाठवलं. का हो, त्याला इतर दलितांची 15 पोर सापडत होती का नव्हती? मग कुठे गेला बाबासाहेबांच्या शिक्षणाचा विचार? लक्षात घ्या तुम्ही हे. तर आज आपण या मुद्द्यावर भरपूर प्रमाणात बोलत आहोत, बोलण्याला मर्यादा आहे, तरी आणखी एक दोन व्हिडिओ काढीन. तर जग बदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव. शिक्षण घ्या, संघटन घ्या आणि चांगल्या संघटनातूनच चांगला संघर्ष निर्माण होतो. मग हे बाबासाहेबानं जे दिलेला मर्म आहे, हे जे जे दिलेला अभिलेख आहे, हा प्रत्येकाच्या घराला लावा. काय फरक पडतोय? शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, नाही का? आणि एक मग त्याच्याही खाली एक जोडलं गेलं काय की शासनकर्ती जमा झाला व्हायलाच पाहिजे. अहो कशी होणार आहे? जे होण्यासाठी ज्याचा पायाच जर कच्चा असेल तर ती शासनकर्ती जमात कशी होईल बरे? सांगा. आज 85% हा समाज आहे. किती? 85% समाज हा आहे. मग समाज हा जर संघटित असता तर आज शासनकर्ती झाली असती. पण काही नाही, एखाद्या मंत्र्याच्या तुकडे पदावर, एखाद्या महामंडळाच्या तुकडे पदावर अभिमान बाळगून आपणही आपली विचारसरणी भटळलेली करणे एवढाच उद्देश या आमच्या बाबासाहेबांच्या कृपेने शिकलेल्या मंडळीचा आहे. आणि म्हणून ही मंडळी आमच्या खालच्या आपल्या गरीब भावांचा विसरून गेलेली आहे. काय सांगितलं? जग बदल घालून घाव, सांगून गेले मला भीमदार राव. मग असं काय सांगितलं अण्णाभाऊंना बाबासाहेबांनी? कुठला बदल घालायला सांगितलं तुम्हाला? कोणता घाव घालायला सांगितला आणि तो घाव कशा पद्धतीचा आहे? आणि या घाव घातल्यामुळं खरोखरच समाजामध्ये बदल घडतो काय? समाजामध्ये खरोखरच बदल घडतो काय? समाज म्हणजे केवळ महार मांग नव्हे. लक्षात आलं तुमच्या? समाज म्हणजे केवळ महार मांग नव्हे, तर ज्या ब्राह्मण व्यवस्था वर्ण व्यवस्थेनं शूद्र म्हणून जेवढे गणले गेलेले आहेत, शूद्र म्हणून जेवढे गणले गेलेले आहेत, असे 95%, 85% अलुतेदार, बलुतेदार, माला बलुतेदार, हे जे सेवक मंडळी म्हणतो आपण यांना, तर ही जी निर्माण केलेली आहे किंवा समाजाचा स्तर जो झालेला आहे, या स्तरामध्ये काय बदल घडावा अशी बाबासाहेबांची अपेक्षा होती. अज्ञान, दारिद्र्य, अंधश्रद्धा आमची गेली का नाही आणखी, ह्याही मुद्द्यावर आपल्याला चर्चा करावी लागेलच. कारण आज 60, 65, 70 वर्ष झाली बाबासाहेबांनी जो धम्म दिलेला आहे त्या धम्माचं अनुकरण तर सोडाच, केवळ आणि केवळ पंचशिलेचे उच्चार देखील काही लोकांना येऊ नयेत, हेही मोठं दुर्दैव समजूया आपण. काल परवाची एक बातमी वाचली की आमचे जे साठे सर आहेत त्या साठे सरांना आपलाच समाज मारायला अंगावर जातो. मला सांगा, शिक्षण कशासाठी घ्यायचं, संघर्ष कशासाठी करायचा, संघटन कशा पद्धतीने बनवायचं, मला सांगा ना. आणि एक तर मागच्या व्हिडिओ एक झळकत होता काय की एखाद्या सर्पाची संगत बरी, एखाद्या सर्पाची संगत बरी, पण मांगाची संगत नको. का रे बाबा, एवढा मोठा द्वेष तुझ्या मनामध्ये का भरावा बरं? इतका मोठा द्वेष, तो मांग, तो महार, तो चांभार, तो ढोर, अरे हे जे दिलेत ना सगळं, हे गटवार केलेले, ते आपल्या सर्वांची एकी होऊ नये म्हणून ब्राह्मणवाद्यानं आपसापसामध्ये फूट पडावी हा त्यांचा मूळ उद्देश होता. आणि त्या मूळ उद्देशाला खतपाणी घालण्याचं काम देखील आमचाच समाज करतो. याच्यापेक्षा एक दुर्भाग्य ते काय असू शकतं. आज साठे प्रबुद्ध साठे सर आहेत मातंग समाजाचे, मी हा शब्द वापरत नाही त्याच्यासाठी, पण तुमच्या माहितीसाठी सांगायचं आहे. पण त्यांनी आज बुद्ध धम्माची चळवळ यशस्वी करण्यासाठी एक चांगल्या प्रकारचा उपक्रम सुरू केलेला आहे, तर त्यांच्या अंगावर आम्हाला तू काय महार बनवायला आलास का असं म्हणून आपलीच माणसं आपल्याच माणसाला अशा पद्धतीनं जर नामहरण करत असतील तर मला सांगा, शिक्षण, संघर्ष आणि संघटन आणि संघर्ष व्हावाच कसा, नाही का? विचार पटलेला असे, माझे विचार पटतील असेच मी तुम्हाला बोलतो आहे. मग या ज्ञान, दारिद्र्य आणि अंधश्रद्धेच्या खाईमध्ये लोळत घोळत कोण पडतो? ब्राह्मण येतो का मला सांगायला की तू अमुक तमुक हो? कधी येणार नाही, तो कधीही येणार नाही. पण ज्या आपल्या समाजामध्ये ज्या अंधश्रद्धा पसरलेल्या आहेत त्यास पसरवण्याचं खत पाणी देखील आपलेच वरिष्ठ मंडळी, आपलेच जातबाही घालत असतात. कोणीही मारवाडी तुमच्यापर्यंत येत नाही, कोणीही ख्रिश्चन माणूस तुमच्यापर्यंत येत नाही की तू ह्या अंधश्रद्धेमध्ये गुरफटून राहा म्हणून, तू ह्या अंधश्रद्धेमध्ये गुरफटून राहा म्हणून कुठलाही ब्राह्मण, मारवाडी समाज, जैन समाज तुम्हाला सांगायला येत नाही. तर ही आपलीच बाप असते, आपलेच आजोबा पंजोबा, चुलते मालते सगळे सोयरे असतात आणि ते जाणीवपूर्वक एखादा जर पुढं जात असेल, प्रबुद्ध साठे सरासारखी माणसं जर पुढं जात असतील तर त्यांना खेचण्याचं काम, त्यांना अंधश्रद्धेमध्ये ढकलण्याचं काम हे आपलीच मंडळी करत असतात. देवा हो, राजा हो, मला सांगा, शिक्षण घ्या म्हणजेच चांगले शिक्षण घ्या, संघर्ष करा, संघटन करा वगैरे, हा बाबासाहेबांचा विचार आपण अद्यापपर्यंत तरी पाळतो का, व्यवस्थित तरी पाळतो का? मग मला सांगा, बाबासाहेबांनी काय सांगितलं अण्णाभाऊंना? आता ह्याच्यावर व्हिडिओ मोठमोठे होणार होतील पाहिजे कदाचित, मी आणखी एक व्हिडिओ काढेन. तर जग बदल घालून घाव, 20 पॉईंट म्हणजे 20 मिनटं झाली. जग बदल घालून घाव, सांगून गेले मला भीमराव. तर अशा या जाचक अटीतून, अंधश्रद्धेच्या जाचक कचाट्यातून आपल्याला जर शिक्षण, आपल्याला जर एक माणूस म्हणून जर जगायचं असेल तर बाबासाहेबांनी सांगितलेला जो विचार आहे, अण्णाभाऊंनी सांगितलेला जो विचार आहे तो आपण आपल्या ध्यानात घेतला पाहिजे. तुम्ही म्हणाल की बाबाजी 20 मिनटं झाली बडबडले तुम्ही, परंतु अण्णाभाऊंना काय सांगितलं हे तुम्ही काही सांगितलंच नाही आम्हाला. तर ते सांगण्यासाठी पुढल्या व्हिडिओची माझी वाट पहा. तोपर्यंत मी आता इथंच थांबतो. जय भीम, जय भीम, जय भीम, जय लहूजी, जय अण्णाभाऊ, जय जय रामकृष्ण हरी.